एक पाच मिनिट मस्त अशी भाजी शिजवलेली आहे. तर छान मस्त अशी गरम गरम भाजी बघू शकता. छान अशी एकदम रस्सा भाजी आपल्या काळ्या वाटाण्याची खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. चला तर मग आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. चपातीपेक्षा तुम्ही याला भाकरीसोबत खाल्ला ना तर खायला एकदम छान लागेल, किंवा भातावर खाल्ला तरी खायला ही वाटाण्याची भाजी छान लागणार आहे. ते बघा बघू शकता आता मस्त गरम गरम भाजी मी आता खायला घेणारच आहे. मस्त असा वास सुद्धा येत आहे या भाजीचा. चला तर मग आता आपण
नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी काळ्या वाटाण्याची मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहे. एक एकदम साधी सिंपल, जास्त कुठले मसाले वगैरे वापरणार नाहीये. साधी सिंपल आज आपण वाटाण्याची काळ्या रस्सा भाजी करणार आहे. चला तर मग आता आपण वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी काय काय, तर काळ्या वाटाणा बनवण्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ती बघणार आहे. इकडे बघू शकताय बघा, ही काळा वाटाणा आहे. ही जास्त आपल्या इकडे मिळत नाहीये जास्त, म्हणजे कोकणी वगैरे कोकणा कोकणच्या तिकडे म्हणजे कोल्हापूरला कोकणात ही अशी ही वाटाण्याची भाजी जास्त आपल्याला खायला मिळते आणि खायला एकदम छान लागते. तर हे वाटाणा आहे बघा, बघू शकता मी छान असा मऊ शिजवून घेतलेला एकदम असा छान मऊसूत शिजला ना तर ह्याची भाजी छान लागते. त्यासाठी टाकणार आहे आता मी इकडे बघा दोन कांदे घेतलेले आहेत, चार पाच कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, अद्रक लसूण कोथिंबीर असं ओबडधोबड मी वाटून घेतणार आहे घेतलेला आहे. चला तर मग आता आपण बनवायला आपण सुरुवात करू. हे बघा इकडे मी कढई ठेवून दोन वगराळे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं आपलं मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपण टाकणार आहे एक चमचा मोहरी टाकणार आहे आणि फोडणी आपल्याला छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे. आणि एक चमचा आपण जिरे टाकून घेणार आहे आणि छान मस्त असा ताजा कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. आणि बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. कांदा छान असा लालसर तळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये कोणी वाटण पण घालून बनवतं, पण असं जरी कांदा टोमॅटो घालून मस्त असं कडकडीची फोडणी देऊन जरी वाटाणा बनवला खायला एकदम छान लागतो. आपल्याकडे जास्त हिरवा वाटाणा ही मिळतो, पण तिकडं कोकण साईडला ह्याची भाजी आम्ही बऱ्याच वेळा खाल्ली होती, खायला एकदम छान लागते. कांदा छान असा आपण परतून घेणार आहे. हे बघा कांदा चांगला आपण भाजून घेतलेला आहे. जास्त करपावायचं नाहीये, फक्त कांदा छान लालसर आणि थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. तर कांदा परतलेला आहे, तर आपण टाकून घेऊया. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोला पण चांगला आपण परतून घेणार आहे. मस्त असं थोडासा रस्सा बनवला तर त्याचा रस्सा एकदम खायला छान लागतो.
तर टोमॅटो टाकलेला आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेला आहे ती टाकणार आहे. मीठ घालून मस्त असं वाटलेलं आहे मी. तर आता हे टोमॅटो चांगला आपलं ह्यात मीठ घातलेलं आहे या वाटणात, तर टोमॅटो छान असा विरतो हे होईल. मिठाने टोमॅटो विरघळतो आपला चांगला तेलामध्ये. तर चांगलं परतून घेऊया हे मसाले आपण. हे बघा मस्त असं कोथिंबीर, कांदा, टोमॅटो छान असं विरघळलेले आहे आणि वास सुद्धा मस्त असा येतोय. तर मसाला चांगला परतून झालेला आहे. तर आपण टाकणार आहे आपलं घरचं एक चमचा काळं तिखट टाकणार आहे आणि ही थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आपल्याला आणि थोडा गरम मसाला टाकायचा आहे. ते मसाले चांगले आपल्याला परतून घ्यायचे. बघा सगळे मसाले छान असे परतून घेतलेले आहेत आपण. अर्धा चमचा हळद टाकायची आणि ही वाटाणा आपल्याला टाकून घ्यायचंय. तसं ह्या वाटाण्याचं थोडंसं काळं पाणी निघतं, पण ते पाणी काढलेलं नाहीये मी. म्हणलं पाणी काढलं तर मग ती चव लागणार नाही आपल्याला त्याची, म्हणून ते पाणी तसंच ठेवलेलं आहे. भाजीच ह्याची थोडीशी अशी काळसर होती, पण खायला छान लागते एकदम. तर चांगला आपण परतून घेणार आहे. वाटाणा मी जेव्हा शिजाय टाकलेला होता त्यातच थोडंसं मीठ टाकलेलं होतं मी. तर आपण परत मीठ चेक करून आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी घालू शकता, किंवा असं सुक सुक उसळ जरी केली तरी ह्याची छान लागते. पण आपल्याला थोडीसा रस्सा बनवायचा आहे मस्त असं त्याचा, कारण रस्सा छान लागतो ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या चुरून खाल्लं तरी एकदम मस्त असा रस्सा होतो. तर आता आपल्याला एवढी भाजी बनलेली आहे, बघू शकता एकदम भाजीचा कलर थोडासा असा काळसर होतो, पण खायला एकदम छान लागते भाजी ही. मीठ थोडंसं कमी वाटतंय तर मी आणखीन एक चमचाभर मीठ टाकणार आहे. आता हे मऊ सुद्धा असा शिजवून घेतलेला होता आधीच, बघा इकडे बघू शकता असा मऊ शिजलेला आहे. पण आता आपण फोडणी दिली म्हणल्यावर अजून एक आपण पाच मिनिट छान असं शिजवून घेणार आहे. एक झाकण ठेवून एक पाच मिनिट आपण ही वाटाण्याची भाजी शिजवून घेऊया. इकडे बघणार आहे आपण वाटाण्याची भाजी आपली शिजली का. बघू शकता छान अशी शिजलेली तर आहेच, कारण सकाळी वाटाणा मऊ शिज शिजवून ठेवलेला होता. आणखी थोडासा छान आपल्या भाजीमध्ये चव उतरते, थोडासा जास्त वेळ शिजवलं की छान अशी चव उतरते, म्हणून म्हटलं आणखीन एक थोडा वेळ आपण आणखीन एक एक दोन मिनिट आपण याला छान असं शिजवून घेणार आहे.
हे बघा, एक पाच मिनिट मस्त अशी भाजी शिजवलेली आहे. तर छान मस्त अशी गरम गरम भाजी बघू शकता. छान अशी एकदम रस्सा भाजी आपल्या काळ्या वाटाण्याची खाण्यासाठी एकदम तयारच झालेली आहे. चला तर मग आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. चपातीपेक्षा तुम्ही ह्याला भाकरीसोबत खाल्ला ना तर खायला एकदम छान लागेल, किंवा भातावर खाल्ला तरी खायला ही वाटाण्याची भाजी छान लागणार आहे. तर बघा बघू शकता, आता मस्त गरम गरम भाजी मी आता खायला घेणारच आहे. मस्त असा वास सुद्धा येत आहे भाजीचा. चला तर मग आता आपण हे बघा, मस्त अशी इकडं गरम गरम भाजी आपली खाण्यासाठी तयारच झालेली आहे. चपातीसोबत तुम्हाला आवडत असेल तर खावा, नाही तर नक्की भाकरीसोबत ही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही तुम्ही भाजी खाऊ शकता. हे बघा, मस्त अशी भाजी आपली काळ्या वाटाण्याची तयारच झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक साध्या सिंपल रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.